नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज आपल्याला काय बनवायचं आहे. आज आपल्याला मस्त इथं मी पाच सहा अंडी घेतलेली आहे, पाहू शकता. आणि अंड्याची भाजी तुम्ही प्रत्येक वेळेस पाहताच आहे आणि जशी प्रत्येक वेळेस करतो तशी भाजी नाही बरं का. न मसाला वापरता आपल्याला ही भरली अंडी बनवायच्यात. मग कशी बनवायची चला पाहूया. अंडी मस्त उकडून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि अशी मध्ये कट देणार आहे बरं का. ही अंड्याची भाजी खूपच वेगळी आणि खायला बी अप्रतिम अशी चव लागते याची. मग अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवली का नाही सांगता येत नाही, पण पहा मी आज कसं बनवणार आहे आणि नक्कीच तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने करा, खरंच ताटात शिल्लक राहणार नाही, ही शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देते मैत्रिणी. मग अंडी ही मी संपूर्ण अशी कट करून घेणार आहे पहा. आणि अंडी बी अगदी छान उकडलेत, पाहू शकता. अंडी आता आपण साईडला ठेवून घेऊ आणि ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या दाखवते मी तुम्हाला. धने, कांदा, खोबरं, आलं, सफेद तीळ, कोथिंबीर आणि इथं चार मिरच्या पहा. जास्त काही घेतलेलं नाही आहे. आता इकडं कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कढई ठेवली, कढईमध्ये टाकूया तेल टाकलेले. तेल अगदी छान तापलेले तेल मी आधी थोडंसं टाकले पहा मैत्रिणींनो. नंतर आपल्याला टाकून द्यायचं तेल मस्त तापले. कांदा टाकून द्यायचा आहे. कांदा अगदी छान पद्धतीने हा परतून घ्यायचा आहे बरं का. कांदा चांगला परतून घ्यायचा अगदी मस्त. आणि कांदा अख्खा कांदा नाही आहे, फक्त अर्धा कांदा आहे, जास्त कांदा नाही आहे. मी याला कांदा बी जास्त यूज करणार नाही आहे. आणि ही फक्त तीन माणसांपुरती भाजी बनवायची, त्याच्यात चौथं माणूस बी जेवण एवढी होणार आहे. त्याच्याबरोबर सुकं खोबरं आपण टाकूया पहा, असं चिरून घेतलेलं आहे, हे सुद्धा मी त्याच्यात टाकून देते मैत्रिणींनो. आणि खूप ही रेसिपी साधी सोपी आहे आणि खायला बी खूप टेस्टी. आता त्याच्यानंतर ह्या मिरच्यासुद्धा मी टाकून देणार आहे पहा. त्याच्यानंतर धने बी टाकून देणार आहे. संपूर्ण जेवढं काढलं आहे साहित्य तेवढं मी टाकून देणार आहे, पाहू शकता का तुम्ही. छान पद्धतीने पहा वाटण बी परतून झालं आहे आपलं. आपल्या मिरच्या मिरच्या हे संपूर्ण वाटण मी परतून घेतलं. आता टाकली कोथिंबीर. कोथिंबीर टाकायचं कारण का माहिती आहे का मैत्रिणींनो, जे आपल्या कढईत तेल राहतं त्या कोथिंबीरनी संपूर्ण तेल पुसून येतं, हे बघा. आणि आता टाकणार आहे हावरी तीळ. हावरी तीळ शेवटी का टाकायचे, कारण की आपले हावरी तीळ अजिबात डागाळले नाही पाहिजे बरं का. एकदम छान असे खरपूस भाजले पाहिजे. थोडेसे तडतड उडायला लागले की लगेच काढायचे त्यांना. हे बघा आता मी संपूर्ण वाटण हे काढून घेते मैत्रिणींनो. व्हिडिओ हा तुम्हाला मी पहिल्यापासून दाखवला आहे, अजिबात बंद केलेला नाही आहे, त्याच्यामुळं खरंच व्यवस्थित बघा. इथं लसूण टेचलेला लसूणही घेतलेला आहे, पाहू शकता. चला पूर्ण वाटण मी वाटून घेतले, अगदी माहीम हिरवगार वाटण झालेलं आहे बघा मस्तपैकी. आता हे पूर्ण एका ताटात काढून घेते मी.
आणि खरं सांगू का मैत्रिणी, एवढा एवढी भारी ही भाजी होते, अगदीच तुमच्या मसाल्यापेक्षा भारी, एकदम टेस्टेड. आता इथं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे, जास्त काही टाकायचं नाही. मीठही हे बेतानीच टाका पहा. चवीपुरतं मीठ टाकले. आता रंगापुरती इथं हळद टाकायची थोडीशी बरं का. हळदीचं कारण एकच की रंग हा छान येतो. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते पहा. पूर्ण मिक्स करून घेतले आपल्याला भरायचे ती अंडी. हे बघा अशा पद्धतीने मी अंडी भरून घेणार आहे मैत्रिणी. तुम्ही मसाल्याचं खाऊन खरंच दरवेळेस कटाळला असेल, पण अशा पद्धतीने मिरच्यांमध्ये करून हे अंड्याची भाजी एकदा करून तर पहा आणि खाऊन पहा, अगदीच अप्रतिम अशी भाजी लागणार आहे. पूर्ण आता मी अशा पद्धतीने संपूर्ण अंडी ही भरून घेणार आहे बरं का. हे बघा असा दाबून मसाला भरायचा की पूर्ण आतमध्ये मसाला आपला जातो. संपूर्ण अंडी भरून घेतली की मग ठेवणार आहे गॅसवर. गॅसवर कढई कढईत टाकणार आहे तेल. तेल तर टाकलेलंच आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर टाकायची मोहरी आणि मग टाकायची जिरी. अगदी दोन्ही बी छान असे फुललं गेले पहा. मग लगेच टॅमॅटो टाकून द्यायचा. अख्खा पूर्ण एक टॅमॅटो आहे तो सुद्धा मी टाकून दिलेला आहे. टॅमॅटो अगदी सॉफ्ट सॉफ्ट होऊन द्यायचा पहा आणि रंग बी छान येतो आणि चव अगदी अप्रतिम त्या तेलात त्या टॅमॅटोची उतरते बरं का. त्याच्यानंतर हे एक एक अंडा आपण भरलेलं आहे ना, हे सुद्धा टाकायचं आहे बरं का. अगदी छान पद्धतीने अंडी ही परतून घ्यायची आपल्याला. पहा मैत्रिणी, सुंदर अशी अंडी मी परतून घेणार आहे. हे बघा दिसतात बी किती सुंदर अप्रतिम असा रंग दिसणार आहे त्याचा. आणि म्हणतात ना हिरवं अंड, आता तुम्ही हिरवं वांगं तर बरंच वेळा केलं पण अंडं काय पाहिलं नसेल हिरवं, त्याच्यामुळं आज पहा हिरवं अंग अंडं भरलेलं हिरवं अंडं. इथं थोडंसं हिंग टाकलं आहे बघा चवीपुरतं. मग हे हिरवं अंडं कसं होतं ते तरी पाहूया आपण. चला आता राहिलेला मसाला हा सुद्धा मी टाकून घेते, कारण की आपल्या अंड्याबरोबर तो सुद्धा फ्राय होईल छान. अशा पद्धतीने अगदी छान मी परतून घेते पहा.
हे बघा, अगदी मापात असा आपल्याला रस्सा करायचा, जास्तही करायचा नाही आहे. आणि आपली भाजी अगदीच ग्रेव्हीदार झाली पाहिजे. वरून थोडीशी कोथिंबीर सोडून दिली, हिरवीगार कोथिंबीर पाहू शकता. अगदी खळखळून पाच मिनटं उकळून द्यायचे पहा मैत्रिणींनो त्याला बारीक गॅस करून, आणि झाकण बी ठेवले. आता पाहूया आपण. हे बघा, वा किती सुंदर अशी अंड्याची भाजी झालेली आहे आपली, हिरवीगार, रंग बी छान, अप्रतिम अशी. चला काढून दाखवते तुम्हाला. पहा मैत्रिणींनो किती सुंदर दिसते हे. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा की अशा अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा मैत्रिणींनो, खाऊन पहा, घरच्यांना खायला घाला. उद्या भेटूया आपण. बाय.